सैलानी येथे यात्रेदरम्यान नागरिक व अतिक्रमणधारक यांच्या समस्या सोडवण्यासाठी शिवसेना नेते संदीप गायकवाड यांनी सैलानी येथे भेट दिली व त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. तसेच फॉरेस्टचे अधिकारी यांनी अतिक्रमण हटाव मोहीम सुरू केली होती. दुकानदार व व्यावसायिक यांच्यावर उपासमारी येणार होती. ही मोहीम धर्म माननीय धर्मवीर आमदार संजूभाऊ गायकवाड यांच्या आदेशानुसार थांबवण्यात आली. तसेच शिवसेना नेते संदीप गायकवाड यांनीही जिल्हा प्रशासनाकडे यात्रेदरम्यान दोनशे आरोग्य सेवक उपलब्ध करून यात्रेदरम्यान सफाई मोहीम सुरूच ठेवावी व पिण्याच्या पाण्यासाठी शंभर टँकर प्रशासनाने उपलब्ध करावे अशी मागणी केली. यावेळी सैलानीवाडी येथील प्रकाश दगडू शेवाळे, गणेश अंभोरे पत्रकार, गुड्डू शेख, साजिद शेवाळे, शुभम शेवाळे, बाळू बेडवे, विनायक सोनोने, भागवत पडोळ पाटील, अजय शेवाळे, राजू पंडित, शेकडो नागरिक व कार्यकर्ते उपस्थित होते. सूर्या मराठी न्यूजसाठी जावेद शहा, बुलढाणा.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.